सध्या मराठी चित्रपटांना स्क्रीन्स मिळत नाहीयेत हे बोललं जात आहे. नुकतंच अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि अभिनेता सुबोध भावेचा #तदैव लग्नम हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला. या सिनेमाला सुद्धा थिएटर्स मिळत नसल्याने अभिनेत्री तेजश्री प्रधानने पोस्ट करत खंत व्यक्त केली. तर आता shri ganesha या सिनेमासाठी सुद्धा थिएटर्स मिळत नसल्याने अभिनेता प्रथमेश परबने पोस्ट करत दुःख व्यक्त केलंय. प्रथमेश म्हणतो, एखाद्या सिनेमासाठी संपूर्ण टीम प्रचंड मेहनत घेते. त्याच्या स्क्रिप्टवर, व्यक्तिरेखेवर नकळत प्रेम जडू लागतं. अगदी जीव ओतून सिनेमा बनवला जातो. आपली व्यक्तिरेखा, त्यातलं वेगळेपण या गोष्टी मायबाप प्रेक्षकांपर्यंत पोहोचवून त्यांचं मनोरंजन करता यावं असं प्रत्येक कलाकाराला वाटतं. चित्रपट प्रदर्शित होतो, प्रेक्षकांना तो फार आवडतो. थिएटर व्हिजिट केल्यानंतर त्यांच्या प्रत्यक्ष प्रतिक्रिया, त्यांच्या डोळ्यातील अश्रू, आशीर्वाद, आमच्याशी भरभरून साधलेला संवाद हे सगळं अनुभवायला मिळतं. आज प्रेक्षकांना सिनेमा बघायचा आहे, पण तो दाखवायला आमच्याकडे थिएटर्सच नाही आहेत. अभिजात भाषेचा दर्जा मिळालेल्या आपल्या मराठी भाषिक सिनेमाला महाराष्ट्रात स्क्रीन्स मिळत नाही आहेत. यापेक्षा दुर्दैवी दुसरं काय असू शकतं? अनेकांनी त्याच्या पोस्टवर कमेंट्स करत खंत व्यक्त केली आहे. 20 डिसेंबर 2024ला प्रथमेशची मुख्य भूमिका असलेला shri ganesha हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला. त्यानंतर अनेक सिनेमे प्रेक्षकांच्या भेटीला आले, पण महाराष्ट्रात मराठी सिनेमांना स्क्रीन मिळत नसल्याने आता कलाकारांकडून खंत व्यक्त केली जाते. एखादा सिनेमा बनवायला दिग्दर्शकापासून निर्माते, कलाकार यांच्यापर्यंत सगळेच मेहनत घेत असतात. पण हा सिनेमा प्रेक्षकांना पाहायची इच्छा असून सुद्धा स्क्रीन मिळत नसल्याने प्रथमेशने खंत व्यक्त केली आहे. आजवर प्रथमेश बालक पालक, टाइमपास, टकाटक, उर्फी, डिलिव्हरी बॉय यासारख्या सिनेमांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आला. पण टाइमपास या सिनेमातील त्याची दगडू ही भूमिका चांगलीच गाजली. प्रथमेश आजही त्या भूमिकेसाठी ओळखला जातो. तर वैयक्तिक आयुष्यात त्यांनी लग्न केलं ते त्याची मैत्रीण क्षितिजा घोसाळकरसोबत. तो बायकोसोबतचे अनेक गोड क्षण सोशल मीडियावर शेअर करत असतो. तर आता मराठी चित्रपटाला स्क्रीन मिळत नसल्याने पहिल्यांदा पोस्ट करत प्रथमेश व्यक्त झालाय. या सिनेमासाठी त्याने टक्कल सुद्धा केलं होतं. त्याच्या डेडिकेशनचं सुद्धा सगळीकडूनच कौतुक झालं. पण महाराष्ट्रात ही अशी परिस्थिती असल्याने कलाकार आता नाराज आहेत. एखादा चित्रपट तयार होऊन तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी भरपूर काळ जातो आणि त्या सिनेमाचा गोल्डन टाईम सुरू होतो तो हा सिनेमा प्रेक्षकांपर्यंत पोहोचल्यानंतर. मग त्या सिनेमाला किती मोठं करायचं हे प्रेक्षकांवर असतं. पण जर इच्छा असून सुद्धा त्यांच्या वाट्याला हा सिनेमा बघणं नसेल तर कलाकारांनी केलेल्या मेहनतीला दाद कशी मिळणार? तेजश्री आणि प्रथमेशच्या आधी अनेक कलाकार सुद्धा यावर व्यक्त झाले आहेत. तुमचं यावर काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.